कार्यकर्त्यांची संवादाची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीच्या दरम्यान जवळजवळ 70-80 कार्यकर्त्यांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या. आमची सूचना कुणावरही टीका टिप्पणी न करता आपल्या भावना व्यक्त करा. कार्यकर्त्यांची भूमिका ही निश्चितपणानं कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांची बैठक बोलवली होती. कार्यकर्त्यांनी अतिशय ठामपणानं सांगितलंय की आपल्या कार्यकर्त्यांना ज्याच्यातून न्याय मिळणार आहे, ज्याच्यातून नेत्याचा आणि कार्यकर्त्यांचा सन्मान राहणार आहे, स्वाभिमान जपणार आहे, अशा बरोबर आपणाला कुठलीही भूमिका घ्यायला अडचण नाही. आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही या तालुक्याची आघाडी तासगाव आणि कवठे महांकाळ या माध्यमातून लढण्याचा विचार केलाय. काही पक्षाच्या नेत्यांचे फोन आलेले आहेत, निरोप आलेले आहेत, त्यामुळं त्यांच्याशी या सगळ्या प्रक्रियेशी बोलणं झाल्यावर लवकरात लवकर त्यांच्याशी कार्यकर्त्यांना पुन्हा काही प्रमुख मंडळींशी चर्चा करून तो निर्णय करतोय. आजची घडी, आजच्या स्थितीला पाहिलं तर आपण आघाडीच्या माध्यमातून निश्चितपणानं आमच्या तालुक्यापुरतं तासगाव आणि कवठे महांकाळ यापुरतं पुढे जाण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
काय
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये तुम्ही
विकास आघाडी.
राष्ट्रवादीकडून तुम्ही विधानसभा लढली होती, आता राष्ट्रवादी पक्षात तुम्ही आहे का? आणि जर असाल तर मग ही आघाडी आणि तुमच्या पक्षाला
दीपक, आता एवढ्या वेळ तुम्ही 4 तास भाषणं ऐकली. मी आज कार्यकर्ता हाच पक्ष मानून काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं कुठल्या पक्षात आहे नाही याचा विचार नाही. कार्यकर्ते जे म्हणतायत तो माझा पक्ष असेल, ही माझी भूमिका आहे.
सांगली जिल्ह्यामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्या संदर्भात संजय काका आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची काय भूमिका असणार आहे?
काय सांगितलं की आघाडीच्या माध्यमातून आज लढण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे. कार्यकर्त्यांचा तो आग्रह आहे आणि कार्यकर्त्यांनी माझ्यावर एवढं प्रेम केलंय. खूप नशिबान मनुष्य आहे मी की माझ्यासारख्या माणसाला इतके प्रामाणिक कार्यकर्ते आणि जनतेचं प्रेम हे माझ्यासारख्या क्वचित माणसांना मिळतं. त्यातला मी एक भाग्यवान आहे. त्यांच्यासाठी ते म्हणतील तो पक्ष, तो म्हणतील ती दिशा हे ठरवून काम करण्याची भूमिका ठरवली.
कार्यकर्ते आक्रमक झाले होते. ते सांगत होते की विरोधकांच्या पेक्षा काही त्यावेळच्या पक्षाच्या लोकांनी सुद्धा दगाफटका केला आणि लोकसभेच्या वेळी तुम्ही बोलला होता की निवडणूक झाल्यावर प्रत्येकाचा हिशोब दाखवला जाईल. तो हिशोब नेमका केव्हा दाखवणार आहे?
हिशोब आता जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेला निश्चित केला जाईल, निश्चित केला जाईल.
आज माझ्या स्वतःच्या राजकारणापेक्षा कार्यकर्त्यांचं राजकारण महत्वाचं आहे, त्यामुळं कार्यकर्ते म्हणतील तीच भूमिका घेऊन आपण पुढे जायचं.
जिल्ह्यात राजकीय नेत्यांशी काय इतर पक्षातील संपर्क झालाय का?
चालू आहे, बोलणं चाललंय. काही एक दोन बैठका झाल्या, 4-5 जणांशी बोलणं झालं, एक दोघांशी बसेल. 8 दिवसामध्ये यामध्ये आम्ही त्याला मुहूर्त स्वरूप आलं की मग आम्ही बोलू.
नका, विरोधक त्या पद्धतीने राजकारण करता येते.
कसं आहे की इतक्या वर्ष राजकारण करताना मॅच्युरिटी नावाचा भाग येतो, थोडा स्वतःचा युगो किंवा स्वतःच्या बाबतीतल्या कल्पना, भ्रामक कल्पना न ठेवता विकासाचं माध्यम पुढे ठेवून आपण काम करत होतो. पण काही वेळेला लोकांना असा भ्रम होतो की हा काही प्रतिकार करत नाही, काटो मत लेकिन फुटकारो. तशी निश्चितपणानं कार्यकर्त्यांसाठी लढण्याची भूमिका हा घेतोय. त्याच्यामध्ये कुठलीही भीती, कुठलाही दबाव, कशाचीही फिकीर करणारा संजय पाटील नाही.
नाही, जे दुष्काळी फोरमचे नेते नाराज आहेत त्यांना एकत्र घेऊन सगळ्यांची मोठ बांधणार
आज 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 सांगू शकत नाही, पण काही गोष्टी बोललेल्या आहेत, चर्चा झालेल्या आहेत, त्याच्या संबंधामध्ये मुहूर्त स्वरूप येईल एक 8 दिवसामध्ये.
किती साधारणतः
8 दिवसात, 8 दिवसात काही मंडळींशी चर्चा झालेली आहे, त्या संदर्भामध्ये त्याला मुहूर्त स्वरूप आल्याशिवाय प्री मॅच्युअर्डपणा, अगदी मॅच्युअर्डपणा असणार नाही. त्यामुळं थोडंसं बोलल्यावर त्याविषयी भाष्य करू.
येणाऱ्या
दुष्काळी भागाचे नेते असणार का सगळे?
सगळे दुष्काळ फोरम, सगळ्या नेत्यांच्या बाबतीमध्ये काही बोलणं झालेलं आहे, त्या बाबतीमध्ये एक 8 दिवसामध्ये आम्ही सगळे निर्णयाला येऊ.